ನಡುವೆ ಕೂಡ ಗಂಡುಗಲಿಯ ಬಿರುಸು ನೋಡು, ದಂಗೆ ಎದ್ದು ದಂಗು ಬಡಿಸು ಬೆಂಕಿ ಚೆಂಡಿನಾಟ ನೋಡು, ರಕ್ತದಲ್ಲಿ ಬೆವರು ಸುರಿಸಿ ಕೋಟೆ ಕಟ್ಟೋ ದೊರೆಯ ನೋಡಯ್ಯ, ಇವನಿದ್ದ ಕಡೆಯಲ್ಲೆಲ್ಲ ಘೋರ ಸಿಂಹ ಗರ್ಜನೆ.
तालुक्याच्या पूर्व भागाचा केंद्रबिंदू असणारं माडग्याळ या ठिकाणी ही यात्रा या ठिकाणी पोहोचलेली आहे. खर तर तमनगौडा पाटील साहेब, आपल्या या संवाद यात्रेला शुभेच्छा देण्याकरता मी खास करून आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलो. त्या पाठीमागचं कारणही असंच आहे. परवाच जतमध्ये कार्यक्रम असताना आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय विलासरावजी जगताप साहेबांनी सांगितलं की पक्षाच्या पलीकडे जाऊन देखील ही पदयात्रा इथल्या गोरगरिबांसाठी, इथल्या जनतेसाठी, इथल्या अनेक लोकांच्या अडीअडचणी, समस्या जाणून घेण्यासाठीची ही पदयात्रा आहे. आणि आमच्या गावचे तमनगौडा रवी पाटील साहेबांचे असणारे कार्यकर्ते दरू पुजारी असतील, प्रदीप आर्गे असतील, यांनी मला आग्रह केला, मी कोल्हापूरला होतो, की आज आपण साहेबांच्या पदयात्रेला जायचं आहे. खरं तर जेडीपी मराठीच्या माध्यमातून युट्यूबवर आम्ही बघत असतो की आज अनेक नेते, अनेक गोष्टी या नुसत्या व्यासपीठावरनं, माईकवरनं होतातच, पण जनतेच्या बांधावरती जाऊन तिथल्या मायमाऊलीला काय अडचणी आहेत या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न तमनगौडा पाटील साहेब करत आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये जत तालुक्याची ओळख ही दुष्काळी तालुका म्हणून असणारी एक ओळख आहे. म्हणजे निसर्गाने आपल्यावरती अत्याचार तर केलायच, पण निसर्गाच्या पलीकडे जर आपण गेलो तर या तालुक्यावर वर्षानुवर्ष इथं असणाऱ्या नेतृत्वांनी देखील तितकाच अन्याय केलाय. मला वाटतं या स्टेजवर जेवढी सिनियर मंडळी आहेत, वयस्कर मंडळी आहेत आणि जी तरुण मंडळी आहेत, या सर्वांनी ते जेव्हा हाफ पॅन्ट घालत होते तेव्हापासून जर प्रचाराचे पाम्पलेट बघितले दर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरचे, तर आम्ही सगळ्यांनी प्रत्येक निवडणुकीला जतला म्हैसाळचं पाणी येणार, जतला पाणी येणार, जतला पाणी येणार हेच
काट्याचं झाड जरी असेल तरी ते सावलीला उपयोग आले हे लक्षात ठेवा. त्यासाठी सांगतो, हवेतला आमदार आपल्याला नको आहे. आपल्याला आमदार कसा पाहिजे? आपल्या घरला येणार, हालाहाल आपलं काय चाललंय, आपली अवस्था काय चाललंय, पीक पाणी काय चाललंय, मळ्यामध्ये शेतामध्ये पिकतंय काय आणि विकतंय काय, त्याचा भाव काय फिरतोय हे विचारणार आमदार पाहिजे. आणि तो जर कोण विचारत असेल तर तमनगौडा रवी पाटील, मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. आज एवढ्या मोठ्या भारतीय जनता पार्टीने, भारतीय जनता पार्टी म्हणजे काय एखाद्या तालुक्यातली, जिल्ह्यातली, एखाद्या राज्यातली किंवा फक्त भारत देशातली पण पार्टी नाही, ते जगभरातली सर्वात मोठी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. आणि एवढ्या मोठ्या पार्टीने या नेत्याची दक्षता घेऊन यांना जत तालुका निवडणूक प्रमुख म्हणून स्थान दिलेलं आहे. NH हायवेचं डायरेक्टर म्हणून त्यांना पद दिलेलं आहे.
आणि एवढी मोठी पार्टी जर नेत्याची दखल आमच्यासारख्या तालुक्याच्या एखाद्या व्यक्तीची घेत असेल तर आपल्याला अभिमान पाहिजे. आपण आपल्या मर्दाला मदत केली पाहिजे आणि आता आपली मर्दानकी आपण दाखवली पाहिजे आणि आपली मर्दानकी आपण सिद्ध करून यांना आमदार म्हणून आपण निवडून आणलं पाहिजे, एवढं मी तुम्हाला सांगतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.